हॅलो गाईज, तर पुन्हा एकदा आपल्या चॅनलला सर्वांचं स्वागत आहे.
खरं?
तर आता रात्रीचे वाजले आणि चार, मला खोटं वाटतं बघा चार वाजल्या. तर पोरा जुगार खेळता. आज गणपतींचा सतरावा दिवस. तर हे पत्ता खेळता ना, आपण आता मोबाईल बघतोय. आता आम्ही जाम मला भूक लागली, सकाळचे चार वाजता भूक लागली. हे चला आपण काहीतरी बनवू, चला नंतर
चला चला
काय म्हणतो बोला पटापट, काय म्हणा?
खेळतो पत्ता, चला काहीतरी बनवू.
त्याचे बंद चला चला
चला काय आता आम्ही बघतो किचन मध्ये काय आहे आणि बनवतो, ते बघत राहा, कुठं जाऊ नका. तर आता आम्ही किचन मध्ये आले, तर तिघे जण तुम्ही बघा काय रस बघा. मी इकडे व्यवस्था
बघा
अरे काही आहे.
इथे तर काही नाही इथं.
काय घ्यायचं आहे हो
हा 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 तलाच आहे ना. हा चला आता काय आम्ही चालता, बघत राहा, कुठं जाऊ नका. गॅस आता गॅस बीस पेटवले मस्त, हो ठेवला. आता तेल टाकलेलं आहे त्या पहिल्यापासून,
तेवढा तेवढा
आता पण गरम झाले भाऊ. लागले लगेच काय करायचं बोल, थांब ना जरा.
तेल बिल नाही गरम झालं लगेच, अजून टाइम आहे.
टाकलं.
ए टाकून बघ आता, टाकून बघ, चल गरम झाले चल.
उतरा. उतर, उतर, उतर.
हा चल ते झालेलं आहे झालेलं आहे झालेलं आहे. हे थांबा, पोचका करायला का आपला. अरे जवळच्या नका टाकू.
असते तिच्या मध्ये. थंडा पण असते ना तेल आता
यांना यांना कुक बनवला तर मार खायची बारी आणलेले.
आता
ठीक आहे नाही नाही मी पण बनवू होतो, हात घालू बाबा.
म्हणू.
उद्या तो पत्ता खेळायला नाही भेटणार वाटत. हे बस जे ना, बस जे ना, हे काय आता थोडस राहिले.
अरे बस ना, बस ना, तो होईल का? तंबाखू ना मला दीदी.
तंबाखू नाही, तंबाखू जशी हे पल पलटी मार, पलटी मार, देख रे दे चमच मी मारता थोडस.
दिले त्याला सांगा दिलं त्याला एक नंबर लाल होता लाल होते
बोलू असते ना ते हातावर.
आणि आहे ना म्हणून
हम्म.
काहीच लवकरच होते थोडस
बघा कुक झालेला आहे ह्यो.
तो लवकर
काय खायला म्हणजे ली सॉस सॉस तर बसून देतो आहे ना सॉस.
सॉस सॉस भेटून येत नाही आपण तिथे सांगितलं वस्तू काय पाहिजे आई ना लोक सांगितलं येतं आता म्हणजे ब्रेड पण म्हणजे
सॉस कर पटापट. कोपऱ्याला कोपऱ्याला इथं. तर कुक बघा sahil sutar.
हे टाटल्या ना, टाटल्या पंकू टाटल्या, हे बघ दोन तीन झाल्या.
अरे लगेच तरी कसं होते आण फाट्या
लाल होतो लाल
हे बघ ना लाल पडलं भावा,
भावानं बघा लगेच काय झालं असते रे, लगेच नाही होत.
एक लाल पडलं नाव. तर काय तुम्ही बघत तर कुठेच जाऊ नका. आज आम्ही
बघत राहा ब्रेड खातो
यो बघा सॉस आणणार तिच्या पुढे
मोबाईलच्या मोबाईलच्या सामान मध्ये यांनी या घालले सॉस. काय बोलशील आता? नाही काय बोला तुम्ही कमेंट मध्ये काहीतरी बोलायला.
पाली एक्सप्रेस पंकज.
तर काहीच बघा, त्याला भूक लागली, त्याने ब्रेड काढलं कुठल्या तरी आणि खाल्लं. आम्ही राहिलं तसंच. सॉस सॉसी ये है सॉसी किसान जाम. <laughs> ये है, इसको क्या बोलते हैं? वॅगी नुगट नवागन स्वात नागपुतु वातवा. इसको नाम है नागपुतु वातवा कतु वातवा वातवा.
खाल्ले एवढी भूक लागली.
तर कायच हे बघा रेडी झालेले आहेत आणि आता संपवण्याचा प्रयत्न चालू आहे.
आपण सगळं टाक
घरची शिवाय देतील आपल्याला खपला.
संपवणार पोरे नाही जाणार नाही शिवाय येणार.
टाक सगळं नाही झालं कांदा आणलं ना
तर आता अक्का टाकलं ना, आता हे आम्ही मस्त खाऊ आणि हे पण खाऊ. अं, याला जाम भूक लागले म्हणून याने मेहनत घेत लावले.
इथे लक्ष बी लागले.
हे राक्षस बी लागले ना, राहिलो तो मीच, म्हणजे मी पण खा. चला आता बघू पाणी, पाणी थंड आहे का बघा मित्रांनो.
मग काय दिसलं का? आणि इकडे इकडं इथे थांब नाही.
ही किती थंड थंड गार हवा.
ज्यूस पाहिजे ज्यूस
कुठे ज्यूस, कुठे ज्यूस आहे?
दोन होतो दोन तिथं पण होतं ना छोटं
हे आहे ना ज्यूस.
आहे का? सांगा होता
ही ब्रेड ब्रेड रास आहे, ब्रेडचा कसं नाही.
देवा दाखव, देवाला देवाला दाखवा, देवाला थोडं थोडं
मग हे चार का
नाही. चार बस जे पाणी काढलं ठेव ना लगेच होते. गाइस रेडी, चलो चलते खाने के लिए.
हे त्या
चला गाइस, सॉस घ्यायचं नाही लागेल.
तो मग आहे बरोबर
आता काय आम्ही बसतो, हे घेतो मस्तपैकी आणि इथे बसतो.
ये ये ये
पहिले देव बाप्पाला दाखवला थोडासा, तिथे दाखवला आणि आता आम्ही खाणार.
खाऊन बघ कसं लागतं बघ.
हे बघा बी लागला पण आता काय बोलू याला काही समजत नाही मला.
भुताकडे
हे खाऊन बघ सांग.
तो बघा एक त्याला मी बघता का तर काहीच मला तर आता बस झाला.
हे खा ना खाऊन बघ ना.
हे दोघं बी लागला राक्षस सारखं. हे बघा ते एक सागर पडेल काय पंकज जानदार. बघा अख्खी प्लेट खाली गेली दोघं. मी थोडंसं खाल्लं फक्त. चला काहीच तर मी आता काहीतरी करता तुम्ही बघत राहा. तर काय जी बघा प्लेट अख्खी खाली गेली दोघाही. जा आता ठेवून आली हात बीत धावून या सर मी इथे बसता. बाप्पा गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की जय, गौरी माते की जय.
आणि मला दोन मिनिटं
तर काय आता सागर पण आलेला आहे. महेश पवार. पंकज पाणी आण रे. तो बघा आला पाणीवाला.
थंड वाटते, थंड पाणी
थंडा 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 पाणी, थंडा पाणी, बहुत तान लगी मेरे को.
थंड पाणी सर्दी आली, थंड पाणी भेटलं.
आता काय पत्ता केला ना?
मग
हा पत्ता गेला जरा.
हा आता पत्ता केला, पाणी पिता मग पत्ता खेळूया.
इष्ट नाही गेलं.
तर काय आता आम्ही पत्ता चालू केलेला आहे. एक वाटीत लावल्या नाही पानं. हे आमचं तिघांचे पैसे बघू शकता तुम्ही.
आता आम्ही खेळता त्याचे पैसे आता आम्ही खेळायला चालू केलेलं आहे.
ठीक आहे, चाल चाल चल.
चाल तुझी
ए बन शंभर,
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 दोनशे झालं,
दोनशे,
पन्नास, शंभर,
बाबा तीनशे झालं.
तीनशे,
दोनशे आलं.
बाबा आता पाना बघायला लागतील मला काहीच नाही तर वाटवलं आहे मला. आले आले आलो दोनशे.
चारशे एक माल.
तर काय माझी पानं मी बघले, आता याची पानं बघूयात. तर मोबाईल याच्या हातात देत आहे काय, याची पानं बघू शकता तुम्ही.
तर आलो मी भावा.
चाल किती चालले?
चारशे झालं.
चारशे झालं ना. आता काय याची पानं बघायच्यात.
तुझी पण
माझी झाली का कशी काय?
हा
हां
वीस झालं ना.
म्हणजे चालला ना, तुझी झाली ना. पाचशे आलो इथं.
तर पाचशे पूर्व आलं नाही.
असे पुरं आलं.
पाचशे बोल आलं ना.
हा पाचशे पूर्व आलं. आता याची पानं बघायत, याच्या हातामध्ये बघा तुम्ही.
आलो मी पण.
त्याची पानं तुम्ही बघितले असतील, काय होते कमेंट करून नक्कीच सांगा. आता याची चालले तर चालले.
आलो मी.
काय मोबाईल टाकला बाई,
बाई
हो,
विषय आता पैशाच आहे. माझा मोबाईल, मी पण मोबाईल आलो.
माझा पण मोबाईल.
चला आता तुझी झाली, आता काय करशील?
पाचशे आलो.
मोबाईल पुरा झाले डायरेक्ट.
मोबाईल कसा पुरा बोल.
हा चालेल चल. मा माझ्या मोबाईलमध्ये वीस हजार झाले, दहा हजार आलो डायरेक्ट.
माझा पण दहा हजार.
पंधरा चाललो.
आलो मी
मी पण आलो.
वीस आलो. पस्तीस हजार झालं.
पन्नास झालं,
आलो मी पण.
चा असला आणि धोका दिला पॅक मी.
आता माझे सत्तर झालं.
माझा पण झालं.
पलटी चल.
हे बघ तीन एक चहा आईला. चौ
आ अभी मजा आएगा ना भिड़ू. अभी जीत लिया है इसका, सबका माल जीत लिया है. ये देखो डोके पे हाथ देख के
आईला तीन एक झालो मी आलो एवढं.
खत्म हो गए. टाटा बाय बाय. चलो अभी
मोबाईल गेला आपला पन्नास हजाराचा.
हो ना.
चला आता मी चाललो मस्त. जाता कपाटात पैसे ठेवून येतो पद्धत.
बाबा काय गेला या.
जिंकलो जिंकलो जिंकलो. चला चला चला. हारले हारले हारले. चला किशान ठेवलं पैसे, इथे जाऊन बघता.
हे बघा टेन्शन टेन्शन मध्ये कसा काम काढला नाही का, गेला ना.
राणीने धोका दिला, डाव माझा होता. राणीने धोका दिला, डाव माझा होता.
पैसे अक्का हरलो.
मोबाईल बी गेला ना.
घे तुला का एक मला वाटलं एक कॅम्प येईल तुला,
मोबाईल पण गेला. अरे मला तीन एक वाटलं.
तुम्ही पाचशे मला वाटलं.
आला वाट लागली.
हा.
मित्रांनो टेन्शन नका घेऊ, कारण की हा जुगाराचा खेळ आहे, याच्यात हार जीत आहे. चला आता झोपू. चला किती वाजले बघा बाहेर, बघा किती वाजले तुम्ही, साडेचार वाजले. चला
चला झोपू, चला झोपू आता.
चला झोप जा, टेन्शन नको घेऊ.
पैसे काय हरलो.
तुला मी देईन माझा एक मोबाईल देईन तुला का, चालेल ना? चालेल चला. आता मी जातो झोपायला, तू पण टेन्शन नको घेऊ का,
चार्जर चार्जर घेऊन जातो, पास घ्यायचा होता पास.
टेन्शन नको घेऊ का, तुला मोबाईल देईन मी.
मोबाईल दे रे, मोबाईल चॅटिंग करायला लागतं, पोरीची चॅटिंग कोण करी?
ए त्या पण आहे, तुम्हाला मोबाईल देतो मी.
मोबाईल द्यायला लागेल.
चला गाईज आता मी जातो झोपायला.
पटकन पैसे.
तर गाईज आम्ही मस्तपैकी झोपायला जातो, रूममध्ये जातो मस्त.
मस्त रूम मध्ये जातो, एसी लावून कुलिंग कुलिंग झोपू.
एसी कुलिंग कुलिंग नाही, आपला एक गाडी झोपली इथं.
ही याला उठो, याला उठो, समजा झोपून दे ना, लाईट पेटवून थांब ना.
हे बघा नको जाम, हे झोपले झोपून
हे उठो उठो याला.
आता आम्ही पण झोपायला आले. याला मी मोबाईल दिला जस्ट, आता मस्त चार्जिंग लावणार. आणि हा बघू शकता आमचा कपिल पाटील, त्याला झोपून उठवले, तो घाबरला. नाही जाऊया किती घाबरला तो, त्याला वाटलं कोण आला कोण नाही. तर गाईज बघा आम्ही झोपल्या का नाही बघायला आले. तो एअरफोन नाही तिथे, तिथे असतील नस नाही तिथं पण.
हेडफोन घेतलाय का रे?
तर गाईज आता झोपाले आम्हाला, तर आम्ही झोपतो. हा ब्लॉग इथेच एंड करतो. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला
सबस्क्राईब करायला विसरू नका.
Bye bye.